सोहळा लाईव उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री खासदार सन्मान्य नारायण राणे साहेब ज्यांच्या नेतृत्वामुळे या पूर्ण परिसराचा कायापलट झाला ते आमचे महाराष्ट्र राज्य आपण सगळेजण असत की ते कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेलो ऑनलाइन वर तो कार्यक्रम होता आणि ह्याच प्रकल्पाचं भूमिपूजन आपण गेल्या आठ तारखेला केलं होतं आणि तीनशे पासष्ट दिवसामध्ये आज ह्या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी आपण इथे उपस्थित आहोत यासाठी खऱ्या अर्थाने या प्रकल्पाचे शिल्पकार सन्मान्य आमचे पालकमंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांना आणि सार्वजनिक बांधकामचे आमचे सर्वप्रोधी असतील आणि त्यांच्या सर्वच सहकार्यान मी या भागाच्या लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मनापासून आपले अभिनंदन करतो आज ह्या रेल्वे स्टेशनच्या इथे उभा राहिल्यानंतर आपण एका एअरपोर्टवर उभा आहोत का अशा पद्धतीचा भास निश्चित पद्धतीने इथे येतो अतिशय सुसज्ज असा हा आपला रेल्वे स्टेशन आज आपल्या सगळ्यांसाठी इथे उपलब्ध केलेला आहे कामाचा ता दर्जा असो कामाचे नियोजन असो आणि प्रत्येक येणाऱ्या प्रवासीसाठी त्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून छोट्यातल्या छोट्या गोष्टींचं नियोजन या रेल्वे स्टेशन मध्ये आज करण्यात आलेलं आहे हा मला मी जे थोडी माहिती घेतली देशामध्ये आपला महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे जिथे पीडब्ल्यूडी खात्याने अशा पद्धतीचा सुशोवेकरांनी केलेला आहे प्रकल्प हातात घेतला आहे त्यासाठी मी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो राजकीय इच्छाशक्ती काय असते हे आम्ही दोन हजार चौदा पर्यंत साहेब जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा पाहिलं होतं त्याच्यानंतर थोडा गॅप पडला आणि आता आमचे रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री झाल्यानंतर तोच अनुभव आम्हाला पण परत येतो आहे काम कसं करून घ्यायचं आणि नियोजित पद्धतीने काम कसं करायचं याबद्दलचं एक चांगलं पॅटर्न आज आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळत आहे आज प्रत्येक रेल्वे स्टेशनकडे गेल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचा अनुभव आणि वेगळ्या पद्धतीची चर्चा आपल्याला ऐकायला मिळते मग रेल्वे स्टेशन म्हटलं तर आपणला सातत्यानी प्रवाशांची तक्रारी असायच्या काही त्यांचे प्रश्न असायचे अशाच गोष्टी जास्त ऐकायला एका रेल्वे स्टेशन मधून उभा आहोत आणि एअरपोर्ट एअरपोर्ट आपल्याला अनुभव घेणार हे निश्चित पद्धतीने आणि हे सगळं बोलत असताना मी आवर्जून आपले पीडब्ल्यूडी खात्यातले जेव्हा अधिकारी आहे जे आमच्या चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात काम करतात आमचे सर्व गौर जे असतील आणि त्यांची पूर्ण टीम मला नाही वाटत असतील ते आत्तापर्यंत लागून भोपले असतील आजच्या क्षणा सातत्याने काम करत आहेत त्यांच्या खात्यातले सगळे अधिकारी करतात पण म्हणून बसून मनापासून त्यांचं अभिनंदन करेन आता हा कार्यक्रम होत असताना आम्हाला एकही जाणीव आहे हो की काही प्रवासी आपल्या संघटना आहेत त्यांचे काय विषय आहेत त्यांचे काय प्रश्न आहेत मी त्याला ह्या निमित्ताने जे आमचे दोन्ही मोठे नेते जेव्हा व्यासपीठावर आहेत मी ह्या निमित्ताने प्रवासीच्या संघटना असतील त्यांचे प्रतिनिधी असतील त्या सगळ्या मुद्दे आपण आमच्या समोर मांडले केंद्रात आमच्या भारतीय जनता पक्षाचं एनडीएचं सरकार आहे राज्यात आमचं महायुतीचं सरकार आहे सगळ्या टक्क्यांना न्याय देण्याचं काम आमचे दोन्ही सरकार करतील करती, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो त्याचबरोबर जे दे प्लॅटफॉर्म काही प्रामुख्याने विषय जसे हे कार्यक्रमाने चर्चेला आला की बाबा एवढं सुशोभित करतात प्लॅटफॉर्म वर पण आम्हाला शंकरची गरज आहे की जाणीव साहेबांना आहे त्यांची नोंद पण त्यांनी घेतलेली आहे तसंच साहेब आता कोकणामध्ये आपलं पतिधू करतायत म्हणून तुम्ही या सगळ्या प्रश्नांची काळजी करू नका जसं या रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झालंय त्याच पद्धतीने प्लॅटफॉर्मचे काही जे महत्वाचे प्रश्न असतील तेही सोडवले जातील एवढा विश्वास आणि शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो फक्त आपण कंट्रोलिंगकर म्हणून सिंधुदुर्गवासी म्हणून चर्चा चांगली करायला आपण जरा सुरुवात करू चांगलं काहीतरी आपल्या जिल्ह्यात घडलंय काहीतरी पाहायला मिळत अनुभवायला मिळत आहे मधुधन साहेबांनी बघितलेलं कोकण रेल्वेसाठी जे स्वप्न होतं ते तसं आदरणीय साहेबांनी पुढे तातडीने पुढे घेऊन गेले त्याच पद्धतीने आमचे रवींद्र चव्हाण साहेब पण त्याच तातडीने पुढे घेऊन जात आहेत म्हणून आम्ही कुठलेही प्रश्न सोडवण्यामध्ये ते ही मागे पुढे पाहणार नाही आता काही बॅनर पण इथे मुद्दा आमचे इतरचे काही शुभचिंतक विरोधक आहे तरी काही दिवसाअंतर लागले काय होतं जेव्हा आपण काही चांगलं करू शकत नाही तर मग दुसरं कोणतरी चांगलं करताय ते पण आपल्याला वाटत नाही आणि म्हणून आपण अशा पद्धतीचे काळ्या मांद्र्यासारख्या मुद्द्यामध्ये येण्याचं काम आपण ह्या पद्धतीने करतो म्हणून तुम्ही या कुठलाही विचार सिंधुदुर्ग जिल्हा असेल कोकण असेल हल्ली झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पासून त्या सिंधुदुर्गापर्यंत कोकणी जनतानी महायुती आणि मोदी साहेबांचं सा नेतृत्व स्वीकारलं आणि ते प्रतिबिंब आपल्याला मतदान पेटीमध्ये दिसलं म्हणून आता कोकणाची काळजी करण्याची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांवर दिलेली आहे म्हणून आमच्या विरोधकांनी त्याबद्दल चिंता करू नये खासदार होते ते काही करू शकले नाही आता सन्मान्य राणे साहेब हे ताकदीने केंद्र सरकारकडे आपल्या या दोन्ही जिल्ह्याचे विषय मांडतील पूर्ण करून घेतील एवढाही विश्वास इकडच्या जनतेला मी देईल जास्त लांब बोलणार नाही अजून प्रमुख मान्यवर आहे फक्त या परिसरामध्ये उभं राहिल्यानं फार फार चांगला अनुभव येतो आनंद वाटतो उत्साही वाटतो या प्रा, प्रामुख्याने ज्या इकडे प्रत्येक भिंतीवर असलेलं जी ट्वेंटीचं कमळ आहे ना था? जी ट्वेंटीचा कमाळ बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने मनापासून अभिनंदन मला समाधान वाटतं की आता कुठल्याही निवडणूक आल्या आल्या तर आम्हाला चिंता करायची गरज नाही हे जी ट्वेंटीचं कमळ आम्हाला निश्चित पद्धतीने टाळून देईल एवढा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र नारायण तो मैने महिने रिस्यू था